जुन्नर शहरात अक्षय तृतीयेला साजरी होणारी शिवाईदेवी यात्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी विनायक गोसावी तर कार्याध्यक्षपदी सौरभ वरपे यांची बिनविरोध निवड झाली. यंदाच्या वर्षी यात्रा नऊ, दहा, अकरा मे मध्ये साजरी होणार आहे. यावर्षी विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे अध्यक्ष विनायक गोसावी यांनी सांगितलं. कार्यकारी मंडळावर निवड झालेले पदाधिकारी: उपाध्यक्ष अभिषेक शिंदे, बाळासाहेब कानिटकर, सुरेश ढोले, खजिनदार संजय ताजने, सहखजिनदार संदीप घोणे, सेक्रेटरी ओंकार गाजरे, सहसेक्रेटरी रज्जाक इनामदार, संघटक सुमित लांडे, कायदेशीर सल्लागार कैलास गोसावी, गौरव रोकडे, वैभव परदेशी, सल्लागार भरत मते, दत्तात्रय पानसरे, राजेंद्र खत्री, विश्राम अकडमल, विक्रम कुरे, बिहारीलाल परदेशी, राजेंद्र टन्नू, संजय वरुडे, सचिन गिरी, मुकेश जाधव, विलास कडलक यांची निवड करण्यात आली. यात्रा उत्सवाचे यंदाचे चोवीसावे वर्ष असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर गाजरे व शिवाईदेवी सेवा संस्था अध्यक्ष श्यामसिंग खोत यांनी दिली.